जरा पुढे इलास ना का ह्यो व्हाळ गावतलो, एकदम सकल हा व्हाळ ह्यो. पाऊस लागलो ना का याच्यावरनं पूर्ण पाणी जाता. तर हा बघा थंय मैदानात हा बघा तुमका दिसता ना.
श्रीदेव vetal varad cricket संघासाठी चेंडू फसवतोय, निर्धाव चेंडू गणला जातोय तो अनवर याच्या गोलंदाजीवरती. मॅच टायमिंग फटका.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी आज 2 तारीख आहे ऑगस्टची आणि आज आमच्या वराडगावच्या टीमने म्हणजे श्रीदेव वेताळ वराड आमची जी टीम आहे ना क्रिकेटची, त्या टीमने रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहेत कारणेवाडीत, म्हणजे कारणेवाडी मैदाना थंय आयोजित केलेली आहेत. कारण कारणेवाडी मैदान ना तिन्ही सीझनला सुटेबल असं मैदान केलेलं आहे, म्हणजे पावसाळी सीझन, समर सीझन आणि नाईट सीझनला पण अवेलेबल असता कायम मैदान. त्याच्यामुळे आता पावसाळ्यात थंय मजा येते या क्रिकेटची. मागच्या आठवड्यात पण मॅच झालेले, तर आता आमच्या वराडगावच्या टीमने भरवलेले होते. तर आता मी थंयच जाऊ निघाले असेल, तर त्याच्या आधी चॅनलवर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 2 दिवस ना पावसान बऱ्यापैकी जोर धरले ना, त्याच्यामुळे ना अजून ह्या tournament ला मजा येते या. तर लगेच जाऊया आपण मैदानावर. जरा रस्ते ना बेकारच, त्याच्यामुळे वर खाली होता मोबाईल, तर जरा समजून घ्यावा. आणि शॉर्टकट इला असो जरा, हे बघा. आणि ड्रायव्हर बघा कोणा माझ्यासोबत, हेवी ड्रायव्हर आहे. <laughs> तर शॉर्टकट कशा गेलो त्या साईडनी ना, आज शुक्रवार असल्यामुळे बाजार असतो आणि ट्रॅफिक असतो, त्याच्यामुळे आम्ही शॉर्टकट या वाटेन जातो. आणि ह्यो नेचर बघा काय हिरवं हिरवं गार असा, एकच नंबर. पावसात तर काय बघूच नको, सगळ्या हिरव्या हिरव्या दिसतात ना, त्याच्यामुळे अप्रतिम. आणि अजून ढगाळ वातावरण असला ना तर अजून भारी वाटतं सीन. तर ह्यो बघा, ह्यो सरळ गेलो तो मालवणाक रोड गेलो आणि ह्यो मालवण कसाल हायवे हा. तर इथून ना ह्यो बघा इथून आतमध्ये जायचं हा वाट, या वाटेक कारणेवाडी मैदान म्हणजे
विक्रांत बारा ना त्याच्या बरोबर समोरून ही वाट इली हा.
तिथून सरळ यायचा आणि या रोडने सरळ गेलास ना की कारणेवाडी मैदान भेटेला, तर थंयच मॅची होत. तर चला पटापट जाऊया आपण. तर कॉमेंट्रीचा आवाज येऊन सुरू झालो हा, मग वाटतं चालू झाली असेल मॅची. जरा पुढे इलास ना का ह्यो व्हाळ गावतलो, एकदम सकल हा व्हाळ ह्यो. पाऊस लागलो ना का याच्यावरनं पूर्ण पाणी जाता आणि ह्यो रोड बंद असता, पण जास्त प्रमाणात पाऊस लागलो तर हा या साईडला पण येता पाणी. पण आता काय तितकं नाही हा, त्याच्यामुळे जाऊ शकता थंय ना तुम्ही. तर चला पटापट थंय मैदानात हा बघा तुमका दिसता ना. तर चला पटापट, मग वाटतं आता पहिलीच मॅच चालू होता अशी वाटता. होय होय.
तर आता आपण फायनली पोहोचलो मैदानाकडे आणि हा कारानेवाडी मैदान असा आणि गौरव हिर्लेकर GS फिटनेसचे मालक, चालक मालक हे बघा हे असत. आणि ह्या आता कारानेवाडी मैदान असा, जर तिन्ही सीझन मध्ये सुटेबल असा मैदान. तर आपण जाऊया पुढे जरा. तर मैदानाकडलं तुम्ही वातावरण बघा, पावसामुळे किती भारी वाटतं.
संघाकडे 2 धावा एकेरी धावेच्या 3 चेंडू समाप्त.
आता मॅची तर चालू झाली, आम्ही येऊ तागत जरा उशीरच झालो आमका येऊक.
अंतिम टप्प्यातील
आणि या रस्त्यावर ना सगळा प्रेक्षक उभ्या गाडी लावून.
28 धावा 2 गडींच्या मोबदल्यात.
आणि ह्याच रस्त्यान पुढे गेलास ना तर कॉमेंट्री बॉक्स पुढे बरोबर विकेटच्या पाठी कॉमेंट्री बॉक्स चालू हा.
आखूड टप्प्यावरती गोलंदाजी काही चेंडू टप्पा पडल्यानंतर अनपेक्षित करतोय, झेल स्वीकारण्याचा प्रयत्न करतोय, डोळ्याची पापणी लवचिक मिळते.
आणि हे मॅची ना यूट्यूब लाईव्ह असत. तर तो बघा, तो आहे ना कॅमेरा यूट्यूबसाठी ठेवलेलो.
तोपर्यंत चेंडू Right arm over the wicket. Lower full चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हर वरती चेंडू टोलवला जातोय. बघता बघता चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी फट्ट निघतोय तो स्वागत लोक यांच्या बॅटमनना. स्वागत स्वरूपात हा दुसरा गडी बाद होतोय.
तर बाउंड्री लाईनला पण तुम्ही बघू शकता पिवळी पिवळी रशी बांधलेली आहे, म्हणजे जेणेकरून ना खेळाडूंका बाउंड्री लाईन पटकन दिसत. आणि हा असा विकेट, आणि विकेटच्या पाठीमागे पण तुम्ही बघू शकतास कॉमेंट्री बॉक्स असा. तर त्या कॉमेंट्री बॉक्समध्ये तो बघा, तो कॉमेंट्री बॉक्स असा. आणि ह्या कॉमेंट्री बॉक्समध्ये ना मान्यवरांका आणि व्यवस्था केलेली आहे बसाक. तर बऱ्यापैकी मस्त असा मॅनेजमेंट केला ना श्री देव वेताळ वराड टीमने. तर मंडळी, ह्यो मी व्हिडिओ जास्त मोठो नाही बनवचे, कारण काय तुमका सगळे मॅची यूट्यूब लाईव्ह दिसतलेच असत.
टप्प्याचा चेंडू रिडायरेक्ट करण्याचा प्रयत्न यावेळी फटका जातोय वाईटच्या स्वरूपात एकेरी धाव.
फक्त मी इथलो माहोल आणि जी आपल्या वराडगावच्या टीमने मॅनेजमेंट केलं ना ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय असे.
या एकेरी धावसंख्येने धावसंख्येत बदल होतोय. 2 बाद 11 धावा.
तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो तर नक्की माका कॉमेंट करून सांगा.
आता मात्र एक षटक उरलंय एका चेंडूचा म्हणजे 7 चेंडूंचा खेळ समाप्त. 2 बाद 11 धावा धावफलकावरती. बॉलर नेम प्लीज vetal Varad cricket संघासाठी चेंडू फसवतोय, निर्धाव चेंडू गणला जातोय तो अनवर याच्या गोलंदाजीवरती. मिस टायमिंग फटका, चेंडू हवेमध्ये, अनवर शर्तीचा प्रयत्न करतोय, चेंडू नोमॅन लँड्स मध्ये पडतोय. एकेरी धाव घेण्याची संधी मिळत आहे ती तुषार सकपाळ यांना. आणि 10,000 रुपये आभाळमाया मित्र मंडळ पुरस्कृत करतोय तो वेताळ वराड क्रिकेट संघ.
आणि तुमका ग्राउंडच्या बाहेर ना दोन्ही साईडला पब्लिक दिसतला जो मॅचीचो आनंद घेता, हे बघा. आणि हय छोटासा दुकान सुद्धा असा जा नाश्ता पाण्याची सोय करता.
अतिरिक्त धाव ही बहाल होते वेताळ वराड क्रिकेट संघाला आणि एकेरी धावसंख्येने 2 बाद 13 धावा.
बघा, ह्या ज्या टेम्पोत ना दुकान असा, खेळाडूंका भूक वगैरे लागली तर तुम्ही नाश्ता करू शकतास.
आखूड टप्प्याचा चेंडू गोलनेटवर पडल्यानंतर.
हय येऊ बॉल, हय थांब गो, 4-5 धाव येऊ गई. बॉल हलतात नाही. महेश चौला प्रणब बघितलं सो. कडे काय मारे होतो कडे.
तर मंडळी आता 2 वाजले आहेत आणि आता लंच ब्रेक झालो हा, त्याच्यामुळे तासभर ना मॅच बंद असतले, त्याच्यानंतर परत चालू करतील. तर आता मी घरात जातोय जेवकर. तर ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवते. तुमका कसं वाटलं नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.